राष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो की मध्य प्रदेशवर अजूनही कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे उत्तर भारतात एक डब्ल्यू डी आहे पावसाचं क्षेत्र गुजरातवर सक्रिय झालेलं आहे परंतु या परिस्थितीमध्ये साधारणपणे जी काही हवामानाची परिस्थिती निर्माण होणार आहे अरबी समुद्रातून या ठिकाणावरून वारे हे या नवीन कमी दाबाकडे खेचले जाणार आहे आणि त्यामुळे बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राहून जेव्हा प्रभावित होतील तेव्हा मुख्यत्वे करून त्यांचा प्रभाव उत्तर महाराष्ट्रामध्ये अधिक असणार आहे आणि त्यामुळे या ठिकाणी जोरदार पाऊस अजूनही होण्याची शक्यता आहे आपण मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला सध्या तरी केवळ गुजरातच्या काही भागामध्ये एक पावसाळी क्षेत्र दिसतंय आणि आपण असं बघितलं होतं की दोन चक्राकार स्थिती एकापाठी एक प्रवास करतायत त्यामुळे ही एक प्रकारची वादळी चक्राकार स्थितीच आहे कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि हे थोडं उत्तर महाराष्ट्रावर परिणाम करेल एक्सटेंडेड रेंज मॉडेल फोरकॉस्ट या मॉडेलचा हो अंदाज आपण आपल्या हवामानामध्ये समाविष्ट करत असतो आपण बघतो की पुढील चार आठवड्याचा हा अंदाज असतो चार सप्टेंबरपासून तर अकरा सप्टेंबरपर्यंत हा अंदाज यापूर्वी देण्यात आलेला होता आपण बघतो की सध्या या आठवड्यामध्ये म्हणजे अकरा तारखेपर्यंत केवळ उत्तर महाराष्ट्रामध्ये चांगलं पाऊसमान दाखवलेलं आहे महाराष्ट्राच्या बाबतीत मात्र आपण जर अकरा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर असा अंदाज बघितला तर मात्र मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र उत्तर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ या भागामध्ये आपल्याला अधिक पाऊसमान दाखवला आहे तर आपण आणखी अठरा सप्टेंबर ते पंचवीस सप्टेंबर असा अंदाज बघितला तर मात्र मग पश्चिम महाराष्ट्रात थोडं आणि दक्षिण कोकणात पावसाळी प्रमाण वाढणं अपेक्षित आहे कारण गोव्याच्या आणि केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी तयार होताना दाखवलेलं आहे आणि तीच परिस्थिती आपल्याला पंचवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान दाखवलेली आहे परंतु एक बाब तुमच्या लक्षात येईल की दक्षिण भारतामधील पावसाचं प्रमाण हे आपल्याला अकरा सप्टेंबरनंतर वाढताना आहे आणि तसं पूर्व भारत किंवा उत्तर भारतातील प्रमाण हे हळूहळू कमी होताना दिसेल त्यामुळे नेमकी हवामानात काय बदल होतो आहे ते बघतो आहे आपण आणि आपल्याला या ठिकाणी या भागातला पाऊस कमजोर झालेला दिसतो आहे जवळपास अठरा तारखे अठरा तारखेपासूनच तो कमजोर झालेला आहे परंतु एक बाब लक्षात घ्या की या ठिकाणी परतीचा प्रवास हा होण्याकरता फार अनुकूल वातावरण नाही आहे आणि याचा अर्थ असा होतो की यावर्षी मान्सूनचा परतीचा प्रवास सप्टेंबरच्या अतिशय शेवटी जाणवणार आहे कारण ह्या चार आठवड्याचा अंदाज आहे आणि हवामानात बदल होतील त्यामुळे शेवटच्या आठवड्यात मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होईल असं खात्रीलायक आपल्याला सांगता येईल जे एफ एस मॉडेल नुसार आज नाशिकच्या काही भागात किंवा एकूणच उत्तर महाराष्ट्राच्या जिल्ह्यांमध्ये पावसाळी क्षेत्र असू शकतं थोडं छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील भागातही पावसा शक्यता आहे शिवाय पूर्व विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे कारण त्या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशवर सक्रिय आहे त्यामुळे एकूणच या ठिकाणी पावसाची प्रस्थिती अजून कायम आहे उद्या सहा तारखेला जीएफएसने नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीची शक्यता व्यक्त केली आहे ही शक्यता काही अंशाने सात तारखेलाही कायम ठेवण्यात आली आहे आठ तारखेपासून महाराष्ट्रातील पाऊस उघडेल असा अंदाज आहे जीएफएसने ही उघडी जवळपास चौदा तारखेपर्यंत राहील चौदा तारखेला पुन्हा विदर्भाकडून पावसाला सुरुवात होईल असा अंदाज व्यक्त केला आहे बाकी मॉडेल जरी मध्य प्रदेशवर कमीदाब दाखवत असले तरी देखील आज केवळ गुजरातच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागातच कमीदाबाचा प्रभाव सध्या अस्तित्वात आहे आणि हा कमी दाबच महाराष्ट्रामध्ये पावसाळी प्रमाण वाढू शकतो असा अंदाज आहे तर आपण याचा धावता अंदाज घेऊयात महाराष्ट्रात खरोखर त्याचा परिणाम होणार आहे का तर आपण बघतो महाराष्ट्राच्या खास करून उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आणि पश्चिम विदर्भाच्या काही भागात हा कमी परिणाम करू शकतो किंवा उत्तर कोकणातही खास करून पालघर आणि ठाणे जिल्ह्यातही याचा परिणाम असू शकतो असा एक प्राथमिक अंदाज आहे आणि याचं अस्तित्व हे केवळ सात तारखेपर्यंत थोड्याफार प्रमाणात राहील त्यानंतर मात्र याचं अस्तित्व संपणार आहे जवळपास बारा तेरा तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात आपल्याला भारतामध्ये तयार होणार नाही मात्र आपल्याला दिसतंय की तेरा तारखेपासून बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात म्हणजे या भागामध्ये पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होते आहे आणि आपण बघूयात की या पावसाळी परिस्थितीमध्ये पुढे पुढे वाढ होत जाते ही वाढच आपल्याला महाराष्ट्रामध्ये चौदा पंधरा सोळा पाऊस देणार आहे त्यामुळे नेमकी या पावसाळी परिस्थितीत किती वाढ होते हे आपल्याला बघायचं आहे परंतु मराठवाडा आणि विदर्भावर आणि उत्तर महाराष्ट्रातच याचा परिणाम होईल पश्चिम महाराष्ट्रात जी काही अपेक्षित पाऊस होता किंवा दक्षिण कोकणात याचा प्रभाव कमी होताना दिसतो आहे आज उत्तर महाराष्ट्र पश्चिम विदर्भ आणि उत्तर कोकणात पावसाचा अंदाज आहे सहा तारखेला देखील या भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता कायम आहे सात तारखेला देखील पावसाळी परिस्थिती कायम आहे आठ तारखेपासून हे कमी क्षेत्र गुजरातवर सरकून जाईल आठ तारखेपासून बारा तारखेपर्यंत महाराष्ट्रात कडकडीत उघडीप राहणार आहे शेतीची कामं फवारणी वगैरे सर्व शेतकऱ्यांना करण्यासाठी वेळ मिळेल तेरा तारखेला पुन्हा एकदा ता पूर्व विदर्भातून पावसास अनुकूल वातावरण तयार होत आहे चौदा तारखेला अतिशय तीव्र स्वरूपात हे पूर्व मराठवाडा आणि विदर्भात सरकणार आहे यामध्ये मुख्यत्वे करून लातूर नांदेड यवतमाळ चंद्रपूर गडचिरोली वर्धा नागपूर भंडारा गोंदिया जिल्ह्याचा सुरुवातीला समावेश असेल पंधरा तारखेला उर्वरित महाराष्ट्रातही त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे त्यामुळे दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण मराठवाडा संपूर्ण विदर्भ पावसाळी परिस्थिती निर्माण होईल सोळा तारखेला आजच्या अंदाजानुसार मराठवाडा संपूर्ण उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र मोठी अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण होऊ शकते मोठे पाऊस या भागात होणार आहेत म्हणजे याच्यामध्ये परभणी नांदेड लातूर धाराशिव सोलापूर अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर जालना वासिम हिंगोली यवतमाळ वर्धा छत्रपती संभाजीनगर बुलढाणा अकोला अमरावती जळगाव जिल्ह्याचा करून समावेश असणार आहे पूर्व नाशिकचा समावेश असणार आहे पूर्व पुणे साताऱ्याचा समावेश असणार आहे आणि उत्तर कोकणातही याचा प्रभाव वाढणार आहे कारण बाष्पयुक्त वारे हे अरबी समुद्रातून खेचले जातील हे कमी दाबाचं क्षेत्र मध्य महाराष्ट्रावर म्हणजे अहिल्यानगर नाशिक पुणे आणि ठाणे पालघर या जिल्ह्यावर अधिक परिणाम करणार आहे त्यामुळे या ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते अठरा तारखेला मात्र हे वातावरण उघडून जाईल आता आपण बघितलं की आपल्याला गेल्या दोन तीन दिवसामध्ये या हवामानात खूप बदल बघायला मिळाले परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायचा अंदाज निश्चित आहे तो मराठवाड्यात अतिवृष्टी होणार विदर्भात अतिवृष्टी होणार मध्य महाराष्ट्रात अतिवृष्टी होणार हा अंदाज यामध्ये महत्वाचा आहे आणि पंधरा सोळा सतरा तारीख हे साठी आपल्याला महत्त्वाचे असणार आहे अठरा एकोणीसला मात्र महाराष्ट्रात बऱ्यापैकी उघडी बघायला मिळेल आपण बघतो की या दोन तीन दिवसामध्ये नंदुरबार जळगाव नाशिक पश्चिम उत्तर या भागात जोरदार पाऊस होणार आहे आपला अंदाज आता एकोणीस तारखेपर्यंत पोहोचलाय आता अतिवृष्टीचे जे विभाग आहेत ते है। या ठिकाणी स्पष्ट झाले आहेत या विभागापासून आपल्याला अतिवृष्टी दिसते पहिला टप्पा अशा पद्धतीने आपल्याला बघायला मिळणार आहे या भागात अतिवृष्टीची शक्यता आहे म्हणजे सुटणारे भाग कुठले आहेत पुण्या किंवा सांगलीपर्यंतचा हा भाग सुटण्याची शक्यता आहे मात्र या भागात कोकणामध्ये पावसाचं प्रमाण अधिक राहणार रा आहे म्हणजे एकूणच आपण बघितलं तर महाराष्ट्राला अजूनही मोठ्या पावसाची शक्यता कायम आहे आज दिवसभरामध्ये नंदुरबार धुळे जळगाव नाशिक परिसरामध्ये छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग आणि अकोला अमरावतीपर्यंत पावसाची शक्यता आहे आणि मेघगर्जनेसह विजांच्या असं जोरदार पाऊस या विभागात होऊ शकतो काही ठिकाणी संततधार पावसाची देखील शक्यता आहे मग हा पाऊस थोडा उत्तरेला सरकणारे सहा तारखेला मात्र आपण पुन्हा फिरून फिरून हे वादळी वातावरण असल्यामुळे महाराष्ट्रातील काही भागात त्याचा परिणाम होईल जवळपास हे सात तारखेपर्यंत वातावरण काही भागात राहणारे काही ठिकाणी तो संततधार पावसासाठी सुद्धा कारणीभूत ठरणार आहे त्यामुळे सात तारखेनंतर मात्र हे वातावरण कमी होणं अपेक्षित आहे आणि आठ तारखेपासून तर जवळपास बारा तारखेपर्यंत पाऊस उघडणारे मात्र विदर्भात आणि थोडं पूर्व मराठवाड्यामध्ये म्हणजे लातूर नांदेड यवतमाळ चंद्रपूर गडचिरोली अकोला वर्धा अमरावती नागपूर भंडारा गोंदिया या जिल्ह्यात पाऊस राहणार आहे पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाडा पाऊस दहा तारखेलाही आहे पूर्व विदर्भाच्या काही भागात अकरा तारखेला पाऊस असणारे तीच परिस्थिती बारा तारखेलाही असणारे आपण बघतो की साधारण आठ ते बारा या काळात कडकडीत